त्यांच्याकडे एकच शस्त्र आहे, पैसा. भरपूर पैसा देऊ, भरपूर पैसा देऊ, वाटा तुम्ही वाटा, आम्ही लुटा. अरे लोक लय हुशार आहे, किती पार्ट्या चालल्या बाबा, बोकड्यावर बोकडे, बोकड्यावर बोकडे. आणि आता आम्हाला म्हणायचे गद्दार गद्दार, काय झाडी काय डोंगर, सब कुछ ओके. मारून भाई तुम्ही बी 50 खोके. हा कशा करता गेलो या वयात? काय राहिलं काय तुमचं? शांततेने राहिलं असतं, लग्न मरण केलं असतं, याच्या दारात त्याच्या दारात गोड तर बोलताच तुम्ही, शेजारच्याला डायबिटीज होऊन इतकं गोड बोलता. हवाओं को निगलना चाहते हैं, हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. चोपडा शहर हे जादूगर शहर आहे. बघा लाडक्या बहिणी किती हसताय आमच्या. खरं तुम्ही निवडून दिलं यावेळेस या पठ्ठ्यांना, आम्हाला नवऱ्याचं ऐकलं नाही, राष्ट्रवादीच्या होत्या तरी गुपचूप जाऊन धनुष्य दाबला. म्हणे माझा भाऊ भाऊबीजला 500 देतो, जास्तीत जास्त रक्षाबंधनला 500 देतो, पण हा दाढीवाला म्हणे eknath Shinde दर महिन्याला 1500 देतो. रुबाब वाढवलाय, रुबाब. चोपड्याचं आणि माझं चोपड्याचं जवळचं नातं आहे. गिरीश भाऊ आले आणि सांगून गेले की म्हणे मी चोपड्याचा साला आहे, तुमच्या पहिले मी चोपड्याचा साला आहे, तुम्ही तर एकच बहीण दिली, मी 3 बहिणी दिली आहे. त्यामुळे सारी खुदाई एक तरफ और जोरू का भाई एक तरफ. ही सगळ्या ठिकाणी शिवसेना काही ठिकाणी वेगळी लढते, काही ठिकाणी युतीने लढते. पण आज जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही प्रस्ताव त्यांना दिला होता की युती करा, चोपड्यामध्ये युती केली नाही आणि नाही केली तर अण्णा म्हणले मी माझा लढेल. पण मला खूप आनंद वाटला की अरुणभाईंनी पण पक्षांतर केलं. आम्हाला गद्दार म्हणायचे, आम्हाला खोके म्हणायचे, आम्हाला ओके म्हणायचे. एवढ्या म्हातारपणी जाऊन काय करणार तुम्ही भाई? आम्ही आता काल मी हेलिकॉप्टर दिलं होतं साहेबांनी, जा म्हणे दोन ठिकाणी सभा करून. हेलिकॉप्टरमध्ये दिलं तर ते फोटो टाकतात का मी बसून, अरुण भाईनेच बसावं हेलिकॉप्टरमध्ये, या शेतकऱ्याच्या पोरानं बसून, मी पण बसलो. म्हणतो चला रे लाव पंखा. काय शेतकऱ्याचं पोट बाळासाहेबाच्या आशीर्वादाने हेलिकॉप्टरमध्ये बसलं, डोळ्यात पाणी आलं, म्हणलं ही आहे शिवसेनेची ताकद, हे आहे eknath Shinde चे आशीर्वाद. त्यामुळे कोणी काही सांगू, 2 दिवस शांतता ठेवा. काय हुशार आहे चोपडेवाले, आई शपथ सांगतो. सुटा तुम्ही, अरे किती बी करा तुम्ही हल्ला, मजबूत आहे शिवसेनेचा किल्ला. तुम्ही किती करा हल्ला आमच्यावर, आम्ही घाबरत नाही. तुम्ही काय गुंड म्हणता आम्हाला? पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. शिवसेना प्रमुखांनी सांगितलं, पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, जो फोडेल भ्रष्टाचारी लोकांचा हंडा. त्यामुळे तुम्ही कितीही सांगा, तुमचं पिक्चर पाहिलंय लोकांनी. 35 वर्ष झाला एकच पिक्चर चाललाय नगरपालिकेत. राज कपूरने गाणं बदलून टाकलं होतं 10 वर्षात. पहिल्या पिक्चरमध्ये त्यांनी गाणं घेतलं की हम उस देश के वासी है जिस देश में गंगा बहती है. 10 वर्षानंतर पाहिलं देशाचं चित्र, राज कपूरने गाणं बदलून टाकलं, राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के. अरे राज कपूरला कळलं, तुम्हाला कळत नाही, परमेश्वर तुमचं भलं करो. तो शिक्षण मंत्र्याला फोन करतो आणि उद्यापासून मुलींना मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे असा GR काढायला लावतो. मला वाटतं देशामध्ये असा संवेदनशील मुख्यमंत्री मी आयुष्यात पाहिला नाही. मी 25 वर्षापासून आमदार आहे, 10 वर्षापासून मंत्री आहे, बरेच मुख्यमंत्री मी पण पाहिले. सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं चांगली कामं केली, वाईट कामे केली असं मी कधीच म्हणणार नाही. सगळ्यांनी चांगलीच कामं केली. मग त्याच्यापेक्षा एखादा डोंगराला जोरात विळखा घालून पावसानं धसवलाय, ईर्षावाडीचं प्रकरण आहे. रात्री 2 वाजता मुख्यमंत्री त्या डोंगरावर चढतो, असा कधी मुख्यमंत्री नाही पाहिला मी. काश्मीरमध्ये हल्ला होतो आणि तिथं स्वतः हा माणूस 5 विमानं पाठवतो, स्वतः जातो. तिथला जो मुसलमान मेला, त्या मुसलमानाचं घर पडल्यानंतर तो मेल्यानंतर त्याच्या घराला जाऊन 5 लाख रुपयाची मदत करतो. असा मुख्यमंत्री मी Maharashtra त कधी पाहिलेला नाही. आणि आता ते आमच्यावर टीका करतात. आमच्यावर काय टीका करतात?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.